Hello hello. Maharashtra Tarun मंडळाच्या वतीनं माननीय पुण्याचे पोलीस आयुक्त माननीय श्री अमितेशजी कुमार सर यांचे खूप खूप आभार. सर्व पोलीस बांधवांचे, पोलीस बांधवांचे सर्वांचे आभार. Maharashtra Tarun mandal दरवर्षी गेली 69 वर्ष या पुण्याच्या विसर्जन मिरवणुकीची सांगता करीत आहोत आणि यंदाच्याही वर्षी हा शेवट सांगता समारंभाचा सन्मान Maharashtra Tarun मंडळाला मिळवून दिल्याबद्दल सर्व पोलीस बांधवांचा आभार. पुढच्या वर्षी पुणे महानगरपालिकेचे आयुक्त माननीय श्री आयुक्त यांचं देखील खूप खूप आभार. सर्व पोलीस बांधवांचं, पुणे महानगरपालिकेच्या सर्व कर्मचाऱ्यांचं, सर्व अधिकाऱ्यांचं या ठिकाणी मनपूर्वक आभार. पुणे गणपती उत्सवाची ही भव्य दिव्य अशी मिरवणूक समारंभ या ठिकाणी आज सुरक्षा अधिकारी श्री राकेश विटकर साहेब यांचे देखील आभार.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.